वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध जयंती या निमित्ताने उस्मानपुरा भागातील द्वारकापुरी परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि बुद्ध जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उस्मानपुरा भागातील द्वारकापुरी परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आणि स्थानिक श्रावस्ती महिला मंडळाच्या वतीनं वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवारी सकाळी ध्वजारोहणाने कार्यक्रमाची सुरुवात करून भव्य धम्म रॅली काढण्यात आली होती. मोठी गाडी सजवून त्यावर बुद्ध मूर्ती स्थापना करण्यात आली. द्वारकापुरी परिसरातून धम्म रॅलीचा प्रारंभ करून पीर बाजार कामगार चौक येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. मिरवणूक सर्व परिसरातून काढत युद्ध नको बुद्ध हवा असा जयघोष करत श्रावस्ती बुद्ध विहार येथे समारोप करून बुद्ध वंदना घेऊन धम्मसेवक ललित सिद्धी यांचे बुद्ध व्याख्यान धम्म प्रवचन आयोजित करण्यात आले होते. यानंतर खीरदान करून बुद्ध जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.